आज आपण त्रिकोणी पोळी अशी मऊसूत कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. तर पोळी मी छान अशी लाटून घेतलेली आहे. तर आता छान मस्त असं तेल लावून घेते. असं पूर्ण मस्त असं तेल स्प्रेड करायचं, म्हणजे आपली टम्म पोळी फुगून येते. नंतर असं छान इथे असं प्रेस करायचं आणि नंतर अशी फोल्ड मारायची आणि असं छान मस्त तेल लावून घ्यायचं आणि असं प्रेस करायचं छान. व आता पीठ लावून घेते मी. असं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण छान अशी मस्त लाटून घेऊया. अशी छान मी लाटून घेते. अशी पतली पतली लाटायची, म्हणजे काटा आपले जाड नसले पाहिजे, तर पोळी अशी छान टम्म फुगते. बघा, तर मी पोळी अशी छान लाटून घेत आहे. तर आपली पोळी छान अशी लाटून झालेली आहे. तर आता आपला छान असा तवा तापलेला आहे, त्यावर मी सोडणार आहे. तर आपली पोळी बघा कशी टम्म फुगलेली आहे. एक बाजूने छान अशी मस्त शिजलेली आहे. तर आता मी दुसऱ्या पण बाजूने छान अशी मस्त शिजवून घेते. अशी छान मस्त अशी शिजवून घ्यायची. आता छान दुसऱ्या बाजूने पण छान अशी भाजून घेते. तर बघा, छान असा मस्त आपली पोळी तयार झालेली आहे. तर छान याला मस्त असं छान अशी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.